हरभऱ्याच्या शेतात बिबट्याचा कहर, वृद्ध महिलेला ओढत नेत केले ठार, पतीसमोर उभा राहिला भीषण प्रसंग. पारनेर तालुक्यातील किन्ही गावात मंगळवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास एक दुर्दैवी घटना घडली. हरभऱ्याच्या शेतात काम करत असणाऱ्या पासष्ट वर्षीय भागुबाई विश्वनाथ खोडदे यांच्यावर बिबट्याने अचानक हल्ला केला. त्या जागीच दगावल्या. शांत निवांत वातावरणासाठी ओळखल्या जाणाऱ्या या गावात घटनेने भीतीचे सावट पसरले आहे. मंगळवार दोन डिसेंबर रोजी दुपारी भागुबाई खोडदे या नेहमीप्रमाणे शेतात खुरपणीसाठी गेल्या होत्या. त्या एकट्याच काम करत असताना झुडपातून अचानक बिबट्या पुढे आला आणि क्षणात त्यांच्यावर झडप घातली. त्यानंतर तो त्यांना फरफटत शेताच्या दुसऱ्या बाजूला घेऊन गेला. या शेतालगतच त्यांच्या पतीचे काम सुरू होते. ओरडण्याचा आवाज ऐकताच त्यांनी धाव घेऊन मदत मागितली, परंतु शेजाऱ्यांनी तेथे पोहोचेपर्यंत गंभीर जखमांमुळे भागुबाईंचा मृत्यू झाला होता. घटनास्थळावरून मृतदेह पारनेर ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आला असून पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. या हल्ल्यामुळे परिसरात दहशतीचे वातावरण असून वन खात्याने घटनास्थळी तपास सुरू केला आहे. या घटनेनंतर किन्ही आणि बिहिरोबावडी परिसरात भीतीचं सावट आहे. महिलांनी आणि शेतकऱ्यांना एकटं शेतात जाण्याची भीती वाटू लागली आहे.